गणेश जयंतीनिमित्त संपूर्ण नैवेद्याचं ताट बनवून तयार आहे. त्याच्यामध्ये उकडीचे मोदक, चपाती, वरण भात, फोडणीचं वरण, सुरणाचे खाप आणि चवळी बटाट्याची भाजी मी केली आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका कुकिंग ब्लॉगमध्ये. आज गणेश जयंती आहे आणि आज गणेश जयंतीनिमित्त मी संपूर्ण थाळी करणार आहे. पण त्यामध्ये मी चपाती आणि वरण भात आधीच तयार करून ठेवला आहे, कारण का ते काय दाखवायची गरज नाही. बाकीचं जे केलं आहे म्हणजे जसे उकडीचे मोदक, त्यानंतर सुरणाचे खाप, फोडणीचं वरण आणि चवळी बटाट्याची भाजी हे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. चला तर बनवायला सुरुवात करूया. पण त्याआधी सगळ्यांना गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. त्यात आधी आपण इथे मोदकाचं सारण बनवायला घेऊया. तर त्यासाठी मी पॅनमध्ये 1 छोटा चमचा तूप गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यानंतर मी इथे 2 वाटी ओल्या नारळाचा चव घेतला आहे. या वाटीचं प्रमाण घेऊन मी सगळे साहित्य घेतले आहे. त्यानंतर 1 वाटी गूळ घेतला आहे. आता तूप पातळ झालं आहे थोडंसं. आता आपण हे खोबरं आहे ना, ते थोडंसं 1-2 मिनटं आपण परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी लोच ठेवली आहे. खोबरं छान 2 मिनटं मी परतून घेतलं आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. आता याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. तुम्ही याच्याऐवजी साखर घातली तरी चालेल. आता हे पण छान मिक्स करून घ्यायचे. गूळ घातल्यानंतर थोडंसं मिश्रण पातळ होईल, पण ते पण आपण छान परतून परतून घ्यायचे. गूळ छान वितळला गेला आहे. आता याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. हे पूर्णतः ऑप्शनल आहे. मी याच्यामध्ये थोडेसे मनुका आणि बदाम टाकते आहे. त्यानंतर वेलची पूड टाकायची पाव चमचा. त्यानंतर जायफळ किसून घालायचं आहे. हे पण पाव चमचाच घालायचे. मिक्स करायचं आहे आणि एखाद मिनिटभर आणखीन परतून घ्यायचं आहे. वेलची पूड आणि जायफळ टाकून एखाद मिनिटभर मी परतून घेतलं आहे. गॅस बंद केला आहे. आपलं मोदकाचं सारण बनवून तयार आहे. तुम्ही याच्यामध्ये खसखस घातली तरीही चालेल. आता मला आवडत नाही म्हणून मी टाकली नाही आहे. आता आपण मोदकाचं आवरण बनवायला घेऊया. मोदकाची उकड काढायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलं आहे. तुम्ही पूर्णपणे पाणी वापरलं तरी चालेल. त्यानंतर याच वाटीचं प्रमाण घेऊन मी इथे बासमती तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा तूप आणि चवीनुसार मीठ टाकले. आता ह्याला छान उकळी काढून घ्यायची. पाण्याला छान उकळी आली आहे. गॅस बारीक केला आहे. आता ही सगळी पिठी आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. मिक्स करायचे.
आणि मंद आचेवरती 1 मिनिटभर आपण याला छान वाफ काढून घ्यायची. 1 मिनिट छान वाफ काढून घेतली, गॅस बंद करते आणि हे 10 मिनिट आपण याच्यामध्ये असंच ठेवून देऊया. मी इथे सुरणाचे कापसुद्धा तळणार आहे. तो छोटा सुरण घेतला होता, साफ करून घेतला आणि त्याच्यानंतर असे तुकडे करून घेतले अशा पद्धतीने. आता सुरण खासतं त्यामुळे आपण याच्यामध्ये कोकम टाकायचं आहे आणि हे आपल्याला उकळून घ्यायचं आहे. याच्यातच मी आता थोडंसं मीठ टाकते आणि हे आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आता चवळी बटाट्याची भाजी करायला घेऊया. मी कुकरमध्ये करणार आहे, त्यामुळे कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवले. त्याच्यामध्ये एक छोटं साईजचं तमालपत्र टाकायचं आहे. त्यानंतर आलं लसूणची पेस्ट, 1 छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट मिक्स करून घ्यायचे आणि एक अर्धा मिनिट आपल्याला हे आलं लसूणची पेस्ट छान परतून घ्यायची, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जाईल. लसूणची पेस्ट एखाद मिनिटभर मी याच्यामध्ये तेलामध्ये छान परतून घेतली. आता याच्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले, ते टाकून घ्यायचे. कांदा छान एखाद मिनिटभर मी मऊ करून घेतलाय. आता याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण ह्याला छान ग्रेव्ही यावी म्हणून मी याच्यामध्ये भाजीला छान ग्रेव्ही यावी म्हणून मी याच्यामध्ये हे कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते. त्यानंतर मी इथे 1 वाटी चवळी काल रात्री भिजत टाकली होती. त्यानंतर मध्यम आकाराचा बटाटा सोलून घेतला आहे आणि अशा फोडी करून घेतला आहे. तुम्ही चौकोनी फोडी केल्या तरीही चालतील. आता हे पण एखाद मिनिटभर मी छान परतून घेते. कांदा खोबरं छान एखाद मिनिटभर मी परतून घेतले. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, त्यानंतर 2 मोठे चमचे मी याच्यामध्ये मिक्स मसाला टाकते, मिक्स करायचे. त्यानंतर 1 छोटा चमचा मी याच्यामध्ये किचन किंग मसाला टाकते. हा पूर्णतः ऑप्शनल आहे. मसाले करपू नयेत म्हणून मी याच्यामध्ये 1 चमचा पाणी टाकले. आता ह्याला छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घ्यायचे. कांदा खोबरं टाकून छान एखाद मिनिटभर आणखीन मी परतून घेतले. तेल सुटायला सुरुवात झाली आहे. आता ही चवळी आणि बटाटे आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. चवळी आणि बटाटे टाकून एखाद मिनिटभर मोठ्या गॅसवरती हे छान परतून घ्यायचे. एखाद मिनिटभर मी छान मोठ्या गॅसवरती भाजी परतून घेतली. आता याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी टाकते गरम. आता याला छान उकळी काढून घ्यायची. आता चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेते आताच.
त्यानंतर थोडीशी कोथिंबीर मिक्स करायचे. भाजीला छान उकळी आले. आता कुकरचं झाकण बंद करूया आणि कुकरच्या 1-2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. 2 शिट्टीमध्ये भाजी छान शिजेल. त्यानंतर आपण इथे जे सुरण शिजण्यासाठी ठेवलं होतं म्हणजे उकळ काढण्यासाठी, तर ते सुद्धा छान शिजले. आता हे आपण पाण्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता लगेच मोडलं जाते. आता मोदकाची उकड मळायला घेऊया. तर मोदकाची उकड मी भांड्यामध्ये काढून घेतली आहे. थोडं गरम असतानाच आपल्याला ही छान मळून मळून घ्यायची आहे. पाण्याचा हात लावायचा आहे आणि मळून मळून घ्यायची आहे छान मऊसर अशी. मोदकाची उकड छान मऊसर अशी मळून मळून घेतली आहे, बघू शकता. आता एक 5 मिनटं हे छान मुरून देऊया. सुरणाचे काप तळायला घेऊया. मी पाण्यामधून सुरण बाहेर काढून ठेवलं होतं ताटामध्ये. आता याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे 1 चमचा, नंतर पाव चमचा हळदसुद्धा टाकून घेतली आहे आणि याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आपण शिजवताना सुद्धा टाकलं होतं, त्या अंदाजाने आपण याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. मिक्स करायचं. मी तव्यावरती तेल गरम करण्यासाठी ठेवलेले. आता हे छान मिक्स करून घेतले. तेलसुद्धा छान गरम झाले. आता एक एक आपण हे याच्यामध्ये लावून घेऊया. छान दोन्ही साईडने खरपूस असे भाजून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे आहेत आपल्याला हे. भाताचा कुकर मी आधीच लावला होता, तर त्याच्यामध्ये मी अर्धा कप तुरीची डाळ लावली होती. तर त्याच्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या आणि 1 छोट्या साईजचा टोमॅटो तो सुद्धा चिरून टाकला होता. आता कढाईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. डाळ छान घोटून घेऊया आधी. तापले. आता याच्यामध्ये 1 छोटा चमचा जिरं टाकायचं आहे. छान फुलली. याच्यामध्ये मी पाव चमचा हिंग टाकलं. डाळ शिजवताना मी डाळीमध्ये हिंग आणि हळदसुद्धा टाकली होती. त्यानंतर कढीपत्ता. आता ही डाळ आपण फोडणीला टाकून घेऊया. एका साईडला सुरणाचे काप पण एका साईडने छान फ्राय झाले आहेत. आता दुसरी साईड पण आपण फ्राय करून घेऊया. वरणामध्ये थोडंसं मी ओलं खोबरंसुद्धा टाकते. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, पण टाकून बघा, वरणाला खूप छान चव येते. त्यानंतर मीठ टाकायचं आहे चवीनुसार, कारण का अजूनपर्यंत मी मीठ टाकलेलं नव्हतं, तर मीठ टाकायचं आहे.
वरणाला छान उकळी काढून घ्यायची. एका साईडला सुरणाचे काप पण बनवून तयार आहेत. वरणामध्ये थोडीशी साखर टाकते. तुम्ही साखरेऐवजी गूळ वापरला तरी चालेल, पण ही पूर्णतः ऑप्शनल आहे, पण छान चव येते. बटाट्याची भाजी झाली, सुरणाच्या कापा झाल्यात, त्यानंतर वरण फोडणीला सुद्धा टाकून झाले. मी डाळ भाताचा कुकर मी आधीच लावला होता, ते काही दाखवायची काही गरज नाही, कारण का डाळ भात तर सगळ्यांनाच लावता येतो. आता पीठ मळून झाल्यानंतर ह्याचे मी समान 11 गोळे केले आहेत. आता एक गोळा घ्यायचा आहे आणि हाताला तेल तूप काहीही लावा तुम्ही, मी तूप लावते किंवा पीठ वापरलं तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने ही अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. मध्यभागी हा अंगठा ठेवायचा आहे आणि ह्याच्याने ह्या पारी आहे ही पातळ पातळ करत जायची आहे अशा पद्धतीने. तुम्हाला असं जर वाटी तयार करता येत नसेल तर लाटून घेतलं तरीही चालेल. आता याच्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. मी उकड काढण्यासाठी पाणी ऑलरेडी तापत ठेवलं आहे. आता 2 छोटे चमचे याच्यामध्ये सारण भरलं आहे आणि हे 2 बोट आणि हे या सहाय्याने आपण असं हे चिमटी देऊन घ्यायची आहे अशा पद्धतीने. पाकळ्या करून घेतल्यात. आता या सगळ्या पाकळ्या आपल्याला अशा जवळ आणायचे आणि याचं तोंड बंद करून घ्यायचं आपल्याला अशा पद्धतीने, बघू शकता. आणि नंतर असं थोडंसं वळून घ्यायचं आहे, म्हणजे छान गोल गरगरीत असा आपला मोदक तयार होतो. आता ताटलीला मी तूप लावून घेतले, या ताटलीमध्ये काढून घेऊया. आणखीन एक करून दाखवते. गोळा घ्यायचा आहे, असं अंगठ्याच्या साहाय्याने मध्ये दाबायचं आहे आणि अशा पद्धतीने असा वाटी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही साच्याचा वापर केला तरी चालेल, रेडीमेड साचे मिळतात मोदकाचे, ते वापरले तरीही चालते. असं सगळ्या बाजूने आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे. ही वाटी तयार करून घेतली. जर तुम्हाला असं हाताने जमत नसेल तर लाटून घेतलं तरीही चालेल. आता अशा पद्धतीने हे असं पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. खालपर्यंत चिमटी देत आपल्याला या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान पाकळ्या तयार होतात. त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचे. आधी सारण भरलं आणि नंतर पाकळ्या केला तरीही चालेल, असं काही नाही आहे.
आता हे छान प्रेस करायचे आणि या पाकळ्या सगळ्या जवळ आणून घ्यायचे आणि याचं तोंड बंद करायचे अशा पद्धतीने. शकता छान असा मोदक आपला तयार झाला आहे. आता अशाच पद्धतीने मी सगळे मोदक करून घेते. मोदक छान वळून घेतलेत, पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवले. आता आपण हे याच्यामध्ये स्टीम करून घेऊया एक 10 मिनटं. मी याला केसरचे धागेसुद्धा लावलेत, हे पूर्णतः ऑप्शनल आहे पण दिसायला छान दिसतं म्हणून मी लावले. मोदक छान 10 मिनटं मी स्टीम करून घेतले आणि 5 मिनटं मी त्यातच ठेवले. तुम्ही बघू शकता किती छान मोदक आपले तयार झालेत. आता नैवेद्याचं ताट तयार करायला घेऊया. नैवेद्याचं ताट करायला घेऊया. तर मी मोदक ठेवून घेतला आहे, त्यानंतर भाताची मोदसुद्धा करून घेतली आहे. आता वरण, चवळी बटाट्याची भाजी, चपात्या, सुरणाचे काप, असं नैवेद्याचं ताट बनवून तयार आहे. आता मी नैवेद्य दाखवून घेते. कसा वाटला आजचा कुकिंग ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला माझी कुकिंग ब्लॉग आवडत असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशा छानशा कुकिंग ब्लॉग बरोबर. तोपर्यंत धन्यवाद आणि सगळ्यांना पुन्हा एकदा गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.